पैठण तालुक्यातील श्री सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन येथे मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मच्छिंद्र पाटील हाडे, प्रमुख पाहुणे नंदकुमार वैद्य, उपमुख्याध्यापक राजेंद्र कोठावदे, पर्यवेक्षिका मनीषा मिश्रा यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. प्रशालेचे संगीत शिक्षक दिनेश संन्यासी यांनी पत्रकार कर्तव्य आणि जबाबदारी यावरती प्रासंगिक गीत सादर केले. याप्रसंगी बिडकीन पंचकृषीतील सेवा धर्म बजावत असलेल्या ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, विजय शेजूळ, अरुण देवीदास, रवींद्र गायकवाड, गणेश सोनवणे, हसन चाऊस, कल्लूभाई इनामदार, शेख इलियास, सुनील बदर, कल्याण इंदापुरे, बाळासाहेब बर्वे, मधुकर बर्फे, किरण आवटी, दिलीप जोशी, ज्ञानेश्वर बोरुडे, अहमद शेख, हबीब राऊत, फिरोज मिर्झा पत्रकारांच्या प्रशालेच्या वतीने मच्छिंद्र पाटील हाडे, नंदकुमार वैद्य, उपमुख्याध्यापक राजेंद्र कोठावदे यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी संपादन केलेल्या दैनिक सारस्वत या विशेष अंकाचं प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी पत्रकारांच्या वतीने हसन चाऊस, ज्ञानेश्वर बोरुडे यांनी मनोगत व्यक्त करून या उपक्रमाचे कौतुक केले. प्रमुख पाहुणे नंदकुमार वैद्य यांनी पत्रकारांनी शाळेच्या चांगल्या कामाला प्रसिद्धी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक ज्ञानेश्वर चाटुपळे यांनी तर सूत्रसंचालन सुनील लोंढे तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षिका मनीषा मिश्रा यांनी केले. याप्रमाणेच रेणुका मल्टीस्टेट स्वराज्य नागरी सहकारी पतसंस्था, मिराई लॅब, वरद हॉस्पिटल अँड ICU या ठिकाणी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. रवींद्र गायकवाड, MCN news, Bidkin.